नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत बसलेल्या दणक्यामुळे भाजप आता सावध झाली आहे. भाजपच्या महाराष्ट्राच्या संबंधित कोर कमिटीची बैठक काल नवी दिल्लीत पार पडली आणि या बैठकीत महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा रोडमॅप तयार करा असं महाराष्ट्रातील नेत्यांना दिल्लीकरांनी सूचना केली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत असणाऱ्या पक्षांचाही पक्षांच्याही बैठका घ्या, त्यांच्याबरोबर चर्चा करा आणि कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्र विधानसभेत आपलीच सत्ता आणा असा कानमंत्र पण दिला. या बैठकीला महाराष्ट्रातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, पंकजा मुंडे आदी नेते, पियुष केंद्रीय मंत्री पियुष गोयल आदी लोक उपस्थित होते. तर दिल्लीतील राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा ही मंडळी या बैठकीत सहभागी झाली होती. काल सायंकाळी सोलापूर जिल्ह्यात एक दुर्दैवी अपघात घडला. शेतीतील मजुरीचं काम करून परत आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहनाची वाट पाह पाहत असलेल्या महिला म मजुरां मजुरांना एका मोठ्या ट्रेलरनं चिरडलं. यात पाच महिला जागीच ठार झाल्या होत्या, तर एका महिलेला रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना तिचा मृत्यू झाला. ही त्या या घटनेमुळं त्या परिसरात हळहळ व्यक्त झाली. सोलापूर जिल्ह्यातील चिकमहूद, तालुका सांगोला येथून जवळच असलेल्या बनगरवाडीपाशी ही घटना घडली. या सर्व मृत महिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. दुसरीकडे मराठा आरक्ष ओबीसीमधून मरा मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून गेली एक दीड वर्षापासून मनोज जरांगे आणि त्यांचे त्यांच्या पाठीशी असलेला मराठा समाज सतत आंदोलन उपोषण करत आहे आणि आता गेल्या पाच सहा दिवसापासून ओबीसी संघटनांनीही उपोषण सुरू केलं आहे. मनोज जरांगे हे जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे आमरण उपोषण करत करत होते आणि करत असतात. तर या ओबीसी नेत्यांनी पण अंतरवली सराटीपासून नजीकच असलेल्या जालना जिल्ह्यातील वडी गोद्री येथे आपलं आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज त्यांच्या उपोषणाला जवळपास सात दिवस होत आले आहेत. या लक्ष्मण हाके, वाघमारे हे प्रमुख आहे असून इतर मंडळीही दररोज साखळी उपोषणाचं साखळी उपोषण इथं करत असतात. या उपोषणकर्त्यांना राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ परवा भेटूनही गेलं. काल या उपोषणकर्त्यांचं एक शिष्टमंडळाला मुंबईत बोलावून त्यांच्याशी चर्चा झाली, पण त्यातून काही मार्ग निघू शकलेला नाही. या उपोषणाबाबत राज्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. हा मराठा समाजाच्या आंदोलनाला चेकमेट देण्याचा प्रकार आहे किंवा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू मिळूच द्यायचं नाही यासाठी ही रचलेली खेळी आहे असं काहींचं म्हणणं आहे. तर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलं तर त्याच्यामुळं आमच्यावर अन्याय होईल आणि आमच्या आम्हाला मिळणाऱ्या सवलतीत कमी होतील असं ओबीसी संघटनेतील लोकांचं म्हणणं आहे. मात्र या संघटनेचं म्हणणं असं, ओबीसी संघटनेचं म्हणणं असं आहे की सरकारनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर आम्हाला त्याचा काही धक्का लागणार नाही, या अशी लेखी हमी सरकारनं आम्हाला द्यावी. आणि त्यामुळं मग उलटसुलट चर्चांना वेग येत आहे. काल आणखी एक घटना घडली. नितीन गडकरी यांचं ड्रीम प्रोजेक्ट असलेला जवळपास आठशे सहा किलोमीटर लांबीचा शक्तिपीठ मार्ग ज्याचं आराखडा तयार आहे, त्याला मंजुरी मिळाली आहे आणि आता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. या आंदोलनाला जागोजागी शेतकरी वर्ग विरोध करत आहे. त्यात मग विदर्भातले शेतकरी आहेत, मराठवाड्यातले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातील पण आहेत. काल कोल्हापूर, धाराशिव, लातूर आदी भागात या शक्तिपीठ मार्गाच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली आणि जिल्हाधिकाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं पण देण्यात आले. असो, तिकडं वेस्ट इंड सुपर आठचे सर्वच सामने वेस्ट इंडिजच्या मैदानावर होणार आहेत आणि आज सुपर एटमधला पहिला सामना दक्षिण आफ्रिका आणि अमेरिका या दोन संघात होणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ तसा तुल्यबळ आणि अनुभवी असा आहे, तर अमेरिकेचा संघ हा नवखा असला तरी त्यानंही पहिल्या फेरीतील आपले खेळीतून आपण कसे यो खेळतो आणि आपणही कोणाच्या मागे नव्हत हे दाखवून देत सुपर एटमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे या दोन संघात होणारी लढत ही आज संध्याकाळी आठ वाजता आपल्याला पाहता पाहता येऊ शकेल आणि मग यातून कोण कोणता संघ सरस ठरतो हेही आपल्याला पाहता येईल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.